नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, फारशी चर्चा न झालेलं परंतु अत्यंत विवेकवादी, विद्रोही असं एक कॅरेक्टर म्हणजे मुक्ता साळवे. मुक्ता साळवे ही मातंग समाजाची होती आणि आपल्याला जे थोडेफार ऐकून वाचून माहीत असतात, लहुजी बुवा साळवे यांची ती पुतणी होती. तर पुण्यामध्ये 1948 1 जानेवारीला, 1848 1 जानेवारीला फुले दाम्पत्याने भिडेवाड्यात शाळा सुरू केली आणि त्यानंतर वेगवेगळ्या पेठांमध्ये, वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये शाळा सुरू झाल्या. तर आता याच्यात समस्या अशी होती की सर्वप्रथम मुलींना शाळेत पाठवायचं म्हणजे सवर्ण तर तयार नव्हतेच आणि जे मागास वर्ग होते, महार, मातंग, चांभार हे देखील तयार नव्हते. दुसरा मुद्दा म्हणजे मुलांची आणि मुलींची एकत्र शाळा, ती देखील मोठी समस्या होती. त्याच्यात मार्ग वेगवेगळ्या पद्धतीने ज्योतिबा फुले काढत होते. ते काही कार्यकर्त्यांना सोबत घेत होते, काही मागासवर्गीय त्यांचे जे कॉन्टॅक्ट्स होते, मित्र होते, त्या लोकांना सोबत घेऊन मग या समाजामध्ये जाऊन तिथल्या मुलींना शाळेसाठी बाहेर काढत होते, पालकांना समजवून. तर याच्यामध्ये लहुजीबुवा मांग, रानबा महार, गणू शिवाजी मांग, धुराजी अप्पाजी चांभार असे अनेक लोक होते. तर या लोकांच्या मदतीने या मुलींची शाळेमध्ये भरती केली जात होती. आणि त्यावेळेला एक वेळ अशी होती की सरकारी शाळेमध्ये लोकांची, मुलांची संख्या कमी होऊ लागली आणि फुले दाम्पत्याने सुरू केलेल्या शाळांमध्ये मुलामुलींची संख्या वाढायला लागली. असं त्यावेळेला ऑब्झर्वर नावाचा जो वृत्तपत्र होतं त्याच्यामध्ये छापून आलं होतं, कारण यांची क्वालिटी जास्त चांगली होती शिकवण्याची. तर आता यांच्या शाळा ज्या चालू झालेल्या होत्या त्याच्यामध्ये एक शाळा त्यांनी वेताळ पेठेमध्ये सुरू केली. आता याच्याबद्दल थोडासा वाद आहे किंवा दुमत आहे लोकांचं. काही लोकांचं गंजपेठेतल्या शाळेत किंवा इतरांचं वेताळपेठेतल्या शाळेमध्ये ही मुक्ता साळवे भरती झाली असं म्हणणं आहे. तर ती कुठल्या तरी फुलेंच्या, सावित्रीबाईंच्या फुले शाळेमध्येच होती, त्यामुळे तो काय वाद खूप मोठा आहे असं मी मानत नाही. तर या शाळेमध्ये ती साधारणतः 1852, 51-52ला ती भरती झाली असावी असा अंदाज आहे. आणि 1855ला ती एक निबंध लिहिते, लेख लिहिते आणि तो लेख देवाच्या नावाने लिहिते, देवाला उद्देशून लिहिते. आणि हा लेख आज देखील वाचताना आपल्याला इतका प्रभावी वाटतो की आजही याच्यात बरेचसे साहित्यिक आणि जे अभ्यासक असतात ते याच्याबद्दल चर्चा करतात. याच्यावर मराठी, हिंदी, इंग्रजीमध्ये लिखाण झालेलं आहे या लेखाबद्दल. आणि सगळे लेखक ज्यांनी ज्यांनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंवर लिहिलं आहे त्या सगळ्यांच्या साहित्यामध्ये मुक्ता साळवेच्या ह्या लेखाची चर्चा झाल्याशिवाय ते साहित्य पूर्ण होत नाही. तर हा लेख इतका प्रभावी आहे आणि याच्यामध्ये तिने मातंग आणि महार, मांग आणि महार या जातीची जी समस्या आहे ती देवाकडे मांडलेली आहे, घरानं मांडलेलं आहे, त्यांची जी हॉरिफाईंग सिच्युएशन होती ती मांडलेली आहे.
हा जो लेख होता मुक्ता साळवेचा, हा तिने 14व्या वर्षी लिहिला होता जेव्हा तो प्रकाशित झाला. हा लेख म्हणजे पहिली महिला दलित साहित्यिक ती होती याचा तो पुरावा आहे आणि मातंग समाजातली पहिली साहित्यिक होती, म्हणजे मातंग समाजाच्या साहित्याची जनक असं तिला म्हटलं पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर याविषयी हा जो लेख आहे हा ज्ञानोदय हा अहमदनगरवरून प्रसिद्ध व्हायचं, हे ज्ञानोदय नावाचं जे प्रकाशन होतं त्यात दोन अंकांमध्ये पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असा तो एक फेब्रुवारीमध्ये आणि एक मार्चमध्ये 1855ला प्रकाशित झाला आणि त्याच्यावर भयंकर चर्चा सुरू झाली. अगदी म्हणजे ब्रेकिंग न्यूज झाली ती त्यावेळेला. त्यावेळच्या इंग्रज सरकारच्या मुंबई राज्याच्या शैक्षणिक अहवालामध्ये तो छापला गेला. पुढे 1864ला ना. वी. जोशी यांनी त्यांच्या पुणे शहराचे वर्णन या ग्रंथात देखील तो छापून आणला आणि पुणा कॉलेजच्या एका कार्यक्रमामध्ये 3000 लोकांच्या समोर मुक्ताने ह्या लेखाचं वाचन केलं. त्यावेळेला मेजर कॅन्डी जे होते त्यांनी तिचं कौतुक केलं आणि तिला जो बोलवून चॉकलेट देऊ केलं. तर ती म्हणते की सर, आम्हाला चॉकलेट नको, आम्हाला वाचनालयाची सोय करून द्या. तर अशी ती एवढी प्रगल्भ डेव्हलप झालेली होती एवढ्या कमी वेळात. बघा, 51-52ला ती शाळेत ॲडमिट होते आणि 55ला हा लेख प्रकाशित होतो. म्हणजे केवळ 3.5-4 वर्षामध्ये ही मुलगी एवढा प्रभावी विद्रोही लेख लिहिते, समाजाचं दुःख मांडणारा. तर तिला शिक्षण जे मिळतंय ते कोणत्या प्रकारचं असेल? आजचे चौथी पाचवीचे मुलं अशा प्रकारचा लेख की जो अजरामर होईल साहित्यामध्ये आणि ते समाजाची व्यथा मांडतील ते लिहिणं आपण इमॅजिन पण नाही करू शकत. आज केवळ आपल्याला एक थेरॉटिकल पुस्तकी परीक्षाचा एक्झाम ओरिएंटेड शिकवलं जातं, पण त्यावेळेला तिची बुद्धिमत्ता, तिची विचारसरणी, तिचं धैर्य हे केवढं प्रगल्भ विकसित झालं याच्यावरून सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले हे कुठल्या प्रकारचं तालीम एज्युकेशन मुलांना आणि मुलींना देत होते हे आपल्या लक्षात येतं. मला असं वाटतं की अशी तालीम आपल्याला मिळाली असती, मला मिळाली असती तर मी किती वेगळा राहिलो असतो आज. एवढा धडपड जे आज करावी लागते मला, तुम्हाला सगळ्यांना, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळत नाहीत, क्लिअर नसतात, कन्फ्यूज स्टेटमध्ये असतो, हे झालं नसतं जर आपण त्यांच्या तालमीत शिकलो असतो तर. तर हा लेख काय होता, हा लेख मी तुमच्यासाठी आता इथून पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहे. हा हिस्टॉरिकल लेख आहे, व्यवस्थित ऐका आणि इतरांना देखील शेअर करा. म्हणजे हे जे इतिहासामध्ये किंवा समाजात ज्या कुठल्या गोष्टी बोलल्या जातात याच्यामध्ये भाषणांमध्ये लोकांचे उल्लेख जेव्हा केले जातात इतिहासातल्या पात्रांचे, त्याच्यामध्ये ह्या व्यक्तींची नावं घेतले जात नाहीत, यांना इग्नोर केलं जातं. यांनी त्यावेळेला जे सत्य मांडलं होतं परखडपणे याची कोणी चर्चा करत नाही, तर आपण करूयात, आपण पसरवूयात. तर मी आता हे तुमच्यासाठी वाचून दाखवतो आहे.
ईश्वराने मज दीनदुबळीच्या अंतःकरणात आम्हा दुर्दैवी पशूंपेक्षा नीच मानलेल्या दरिद्री मांग महारांच्या दुःखाविषयी भरविले. तीच जगत्कर्त्याचे मनात चिंतन करून या निबंधाविषयी मी आपल्या शक्तीप्रमाणे हा विषय लिहिण्याचे काम हाती सरसावून घेतले आहे. परंतु बुद्धिदाता व निबंधास फळ देता, मांग महारास व ब्राह्मणास उत्पन्न करता जगन्नाथ आहे. महाराज, देवाला उद्देशून ती म्हणते, आता जर वेदाधारे करून आमचा द्वेष करणारे लोक यांच्या मताचे खंडन करावे तर हे आमच्यापेक्षा उच्च म्हणविणारे, विशेषे करून लाडू खाऊ ब्राह्मण लोक असे म्हणतात की वेद तर आमचीच मत्ता आहे, आम्हीच याचे अवलोकन करावे. तर यावरून उघड दिसते की आम्हास धर्मपुस्तक नाही. जर वेद ब्राह्मणांसाठी आहेत तर वेदाप्रमाणे वर्तणूक करणे ब्राह्मणांचा धर्म होय. जर आम्हास धर्मसंबंधी पुस्तक पाहण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहो असे साफ दिसते की नाही बरे? हर हर. असे वेद की ज्यांचे ब्राह्मणांच्या मताप्रमाणे अवलोकन केल्याने महापातक घडते, तर मग त्यांच्या आधारे आचरण केल्याने आम्हाकडेच किती दोष येईल बरे? मुसलमान लोक कुराणाच्या आधारे कडून व इंग्रज लोक बायबलच्या आधारे कडून आणि ब्राह्मण लोक वेदाधारे कडून चालतात. म्हणूनच ते आपापल्या खऱ्या खोट्या धर्माप्रमाणे जास्त कमी आम्हापेक्षा सुखी आहेत असे वाटते. तर हे भगवान, तुझ्याकडून आलेला कोणता धर्म तो आम्हास कळवू, म्हणजे आम्ही सर्व त्यांच्यासारख्या रीतीने अनुभव घेऊ. परंतु ज्या धर्माचा एकानेच अनुभव घ्यावा व बाकीच्यांनी खादाड मनुष्याच्या तोंडाकडेच पाहावे तो व त्यासारखे दुसरे धर्म पृथ्वीवरून नष्ट होवोत व असा धर्माचा अभिमान करावा असे आमच्या मनात देखील न येवो. किती महत्वाची गोष्ट ती म्हटलेली आहे की एकानेच फक्त खायचं आणि बाकीच्यांनी त्याच्याकडे तोंड बघायचं त्या खाणाऱ्याचं, असा हा धर्म असेल तर याचं अस्तित्व पृथ्वीवरून नष्ट हो आणि अशा धर्माचा अभिमान करावा असं आमच्या मनात देखील नाही हो. आणि आजकाल बरेचसे शूद्र किंवा लोअर कास्ट मानले गेलेले लोक गर्व से कहो वगैरे असल्या बाता करतात, त्यांच्यासाठी खरं म्हणजे हे खूप डोळे उघडणार आहे. पुढे वाचतो. आम्हा गरीब मांग महारास हाकून देऊन आपण मोठमोठ्या इमारती बांधून हे लोक बसले व त्या इमारतीच्या पायात आम्हास तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा उपक्रम चालवला होता. आम्हा मनुष्यास ब्राह्मण लोकांनी गाई म्हशीपेक्षा नीच मानले आहे. सांगते ऐका, ज्यावेळी बाजीरावाचे राज्य होते त्यावेळी आम्हास गाढवाप्रमाणे तरी मानित होते की काय?
पहा बरे, तुम्ही लंगड्या गाढवास मारा बरे, त्याचा धनी तुमची फटफजिती करून तरी राहील की काय? परंतु मांग महारास मारू नका असे म्हणणारे कोण बरे? त्यासमयी मांग अथवा महार यातून कोणी तालीमखान्यापुढून गेला असता गुलटेकडीच्या मैदानात त्याच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून खेळत होते. किती भयानक परिस्थिती होती बघा त्यावेळेला. म्हणजे महार मांगांना जेव्हा काही बांधकाम करायचं असेल इमारतीच्या पायामध्ये त्याला तेल शेंदूर पाजून त्यांना जिवंत पुरण्यात यायचं. ही वर्णनं इतर साहित्यात देखील आलेले आहेत मित्रांनो. आणि जर ते गुलटेकडीच्या तालीमखान्याच्या तिकडे गेले तर त्यांचे मान कापून त्यांच्या डोक्याचा चेंडू, शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून ते खेळायचे. त्यांच्या तलवारीने यांच्या डोक्याला मारायचे ते विट्टीदांडू सारखं, मान त्यांचे मुंडकं उडवून. किती भयानक होत हे. अशी जर मोठ्या सोवळ्या राजाच्या दारावरून जाण्याची बंदी, तर मग विद्या शिकण्याची मोकळीक कुठून मिळणार? कदाचित कोणास वाचता आले व ते बाजीरावास कळले तर तो म्हणे की हे महारमांग असून वाचतात, तर ब्राह्मणांनी का त्यास दप्तराचे काम देऊन त्याच्याऐवजी धोकट्या मारून विद्वांच्या हजामती करीत फिरावे की काय, असे बोलून तो त्यास शिक्षा करी. म्हणजे हा जो बाजीराव होता पेशवा, हा कोणी शिकलं तर त्यांना शिक्षा करायचा की तुम्ही ब्राह्मणांचं काम घेतलं तर ते काय करतील. दुसरे असे की लिहिण्याची बंदी करून हे लोक थांबले की काय? नाही. बाजीराव साहेब जर काशीस जाऊन धुळीत रहिवासी होऊन तद्रूप झाले, पण त्यांच्या सहवासाच्या गुणाने तेथील महार तो काय, पण तोही मांगाच्या सावलीचा स्पर्श होऊ नये म्हणून प्रयत्न करीत आहे. सोवळे नेसून नाचत फिरणाऱ्या लोकांचा एवढाच हेतू की काही लोकांपेक्षा आम्ही पवित्र आहो असे मानणे व त्यापासून त्यास सुख वाटते. पण एका शिवण्याच्या बंदीपासून आम्हावर किती दुःखे पडतात याचा या निर्दयांच्या अंतःकरणात द्रव येतो की काय? याच कारणामुळे आम्हास कोणी चाकरीस ठेवीत नाहीत. जर चाकरी मिळण्याची एवढी बंदी तर आम्हास पैसा कुठून मिळणार? बरे, हे उघडच सिद्ध होते की आमचे हाल फार होतात. पंडित हो, तुमचे स्वार्थी अप्पलपोटे पांडित्य पूजेसहित एकीकडे गुंडाळून ठेवा आणि मी सांगते याचकडेच लक्षपूर्वक कान द्या. ज्या वेळेस आमच्या स्त्रिया बाळंत होतात त्यावेळेस त्यांच्या घरावर छप्पर सुद्धा नसते, म्हणून हिव, पाऊस व वारा यांच्या उपद्रवामुळे त्यास किती दुःख होत असेल बरे, याचा विचार स्वतःच्या अनुभवावरून करा. जर एखाद्या वेळेस त्यास बाळंत रोग झाला तर त्यास औषधास व वैद्यास पैसे कुठून मिळणार? असा कोणता तुम्हामध्ये संभावित वैद्य होता की त्याने फुकट औषधे दिली? मांग महारांच्या मुलास ब्राह्मणादिकांच्या मुलांनी दगड मारून रक्त निघाले तर ते सरकरत जात नाहीत. ते म्हणतात की आपणास उद्दिष्ट आणावयास अनुक्रमाने पुढे जावे लागते असे म्हणून उगीच राहतात.
हाय हाय, काय रे भगवान हे दुःख! हा जुलूम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येतं. या कारणास्तव भगवंताने आम्हावर कृपा करून दयाळू इंग्रज सरकारला येथे पाठविले आणि आता या राज्यातून आमची जी दुःखे निवारण झाली ती अनुक्रमे लिहिते. शूरपणा दाखवणारे व गृहात उंदीर मारणारे असे जे गोखले, आपटे, त्रिकमजी, आंधळा पानसरे, काळे बेहरे हे निरर्थक मांग महारांवर स्वाऱ्या घालून विहिरी भरीत होते व गरोदर बायकासही देहांत शासने करीत होते, ती बंद झाली. आणि पुणे प्रांती मांग महारांवर कल्याण करणारे दयाळू बाजीराव महाराजांच्या राज्यात अशी अंधाधुंदी होती की त्यांच्या मनात वाटेल त्याने महार मांगावर नाना प्रकारची तुफाने घेऊन शेंदाड शिपायासारखा जुलूम करीत होते, ती बंद झाली. किल्ल्याच्या पायात घालण्याची बंदी झाली. म्हणजे किल्ल्याच्या पायात जिवंत जे पुरत होते महार मांगाला बळी म्हणून, ती बंदी झाली. आमचा वंशही वाढत चालला. मांग महारांवर यातून कोणी बारीक पांघरून पांघरले असता ते म्हणत की यांनी चोरी करून आणले, हे पांघरून तर ब्राह्मणानेच पांघरावे. म्हणजे नवीन पांघरून जरी त्यांना मिळालं तरी ते चोरलंय असा त्यांच्यावर आरोप केला जायचा. ते ब्रिटिश शासन आल्यामुळे बंद झालं असं तिने मांडलेलं आहे. जर मांग महार पांघरतील तर धर्मभ्रष्ट होईल असे म्हणून त्यास बांधून मारीत. पण आता इंग्रजांच्या राज्यात ज्यास पैसे मिळेल त्याने घ्यावे. उच्च वर्गातील लोकांचा अपराध केला असता मांगाचे किंवा महाराचे डोके मारीत होते, ती बंद झाली. जुलमी बिगार बंद झाली. अंगाचा स्पर्श होऊ देण्याची मोकळीक कोठे कोठे झाली. गुलटेकडीच्या मैदानात चेंडू दांडू खेळण्याची बंदी झाली. बाजारात फिरण्याची मोकळीक झाली. आता निपक्षपाती दयाळू इंग्रज सरकारचे राज्य आल्यापासून एक चमत्कारिक गोष्ट झाली आहे, ती लिहिताना मला मोठे आश्चर्य वाटते. ती अशी की जे ब्राह्मण आम्हास वर सांगितल्याप्रमाणे दुःख देत होते तेच आता माझे स्वदेशीय प्रिय बंधू आम्हास या महान दुःखातून बाहेर काढण्याविषयी रात्रंदिवस सतत मेहनत घेतात. परंतु सर्वच ब्राह्मण घेतात असे नाही. त्यातून त्यांचा विचार सैतानाला नेला आहे. हे पूर्वीसारखाच आमचा द्वेष करतात. आम्ही जे माझे प्रिय बंधू आम्हास बाहेर काढण्याविषयी प्रयत्न करतात त्यास म्हणतात की तुम्हास जातीबाहेर टाकू. म्हणजे जे ब्राह्मण जातीयतेच्या विरोधात बोलतात त्यांना ते त्रास देतात, जातीबाहेर काढण्याच्या धमक्या देतात असं तिने म्हटलेलं आहे. आमच्या प्रिय बंधूंनी मांग महाराच्या मुलांच्या शाळा मांडल्या आहेत व या शाळांना दयाळू इंग्रज सरकारही मदत करीतात, म्हणून मांडलेल्या शाळांना फारच सहाय्य आहे. अहो दरिद्रांनी व दुःखांनी पिडलेले मांग महार लोक हो, सुतक तुम्ही रोगी आहात, सहक तुम्ही रोगी आहात, तर ज्ञानरूपी औषध घ्या.
म्हणजे तुम्ही चांगले ज्ञानी होऊन तुमच्या मनातील कुकल्पना जाऊन तुम्ही चांगले नीतिवान व्हाल. तर तुमच्या रात्रंदिवस ज्या जनावराप्रमाणे हाजऱ्या घेतात त्या बंद होतील. तर आता झटून अभ्यास करा, म्हणजे तुम्ही ज्ञानी होऊन कुकल्पना करणार नाही. परंतु हेही माझ्याने सिद्ध करवत नाही. यास उदाहरण, जे शुद्ध शाळेत शिकलेले पटाईत सुधारलेले म्हणवितात तेही एखाद्या वेळेस रोमांच उभे राहण्याजोगे वाईट कर्म करतात. मग तुम्ही तर मांगमहारच आहात. तर हा तिने निबंध लिहिला होता. हा दोन भागात आहे, मी सगळा सलग वाचला. सगळीकडे शेअर करा मित्रांनो, जेणेकरून लोकांना या आपल्या इतिहासातल्या हिरोंविषयी, हिरोईन्स विषयी लोकांना कळेल. अन्यथा हे कळणारच नाहीत आणि मग आपण ह्या सगळ्या ऐतिहासिक ज्ञानाला, या हिरोंना न्याय देऊ शकणार नाही. म्हणून हे सगळं शेअर करा. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.